नमस्कार शेतकरी बांधवांनो, सध्या बऱ्याच भागामध्ये सतत पाऊस, ढगाळ वातावरण तसेच जास्त Humidity प्रमाण आहे. असे वातावरण हे ब्लॅक Sigatoka म्हणजेच करपा रोगासाठी अतिशय पोषक आहे. मग वेळेत काळजी घेऊन योग्य फवारणी केली तर फायदा होईल, कारण ज्यावेळेस याचा प्रादुर्भाव झालेला असतो त्यावेळेस ते लक्षात येणार नाही, कारण ही बुरशी ज्यावेळेस पानांवर वाढते तेव्हा त्याची लक्षणे बाहेर आपणाला दिसत नाहीत. किमान 15 ते 20 दिवसानंतर याची लक्षणे म्हणजे जे काळे स्पॉट येतात, डॅमेज करायला सुरुवात होते, ही शेवटची स्टेज असते. म्हणजे 15 दिवसांपूर्वीच रोगांचा प्रादुर्भाव झालेला असतो आणि त्यावेळेस आपण फवारणी घेतो. मग इथेच आपण ढगाळ वातावरण, सतत बदलणारे वातावरण, Humidity अशा वेळेस जर आपण फवारणी घेतली प्रिव्हेंटिव्ह म्हणून, जरी बुरशीचा शिरकाव झालेला असेल तर त्याचे जे स्पोर्स आहेत तिथेच थांबतील. मग फवारणीमध्ये आपण कोणत्या बुरशीनाशकांचा वापर केला पाहिजे आणि कोणत्या अवस्थेनुसार बुरशीनाशक वापरले पाहिजे हे समजून घेणे खूप गरजेचे आहे. शक्यतो ब्लॅक Sigatoka हा लागवडीच्या 70 ते 80 दिवसानंतर बागेत येतो, कारण या काळात बागेत खाली सावली पडत असते, सूर्यप्रकाश हा खालील पानांवर येत नाही आणि याचा प्रादुर्भाव हा जूननंतर जास्त प्रमाणात आढळतो. मग केळी लागवडीच्या 90 दिवसानंतर 180 ते 200 दिवसापर्यंत वेन चालू होण्याआधी कोणते स्प्रे आपण घ्यावे? एक गोष्ट लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, की जर जास्तीचा पाऊस झाला, Humidity जास्त असली, ढगाळ वातावरण जर सतत असले तर आपल्याला लगेच स्प्रे घ्यायचा आहे आणि पहिला स्प्रे घेतल्यानंतर 20 दिवसानंतर आपल्याला पुढचा स्प्रे घ्यायचा आहे ब्लॅक सिगाटोकासाठी. तर या कालावधीमध्ये आपल्याला आलटून पालटून फवारणी घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आपण एक स्पर्शजन्य आणि एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आपल्याला घ्यायचे आहे. तर यासाठी आपण टिल्ट अर्धा मिली प्रति लिटरसाठी घेऊ शकता, त्यासोबतच Z78 2 ग्रॅमने प्रति लिटरसाठी आपण घेऊ शकता. तसेच कॉन्टॉप 1 मिली, त्यासोबत अँट्राकॉल 2 ग्रॅमने आपण घेऊ शकता. तसेच कोसाईड 2000 1 ग्रॅमनी, त्यासोबत आपण टिल्ट अर्धा mlने आपण घेऊ शकता. हे सर्व प्रमाण मी प्रति लिटरसाठी सांगत आहे. प्रादुर्भाव जर जास्त वाटत असेल तर अशा काळात आपण ब्ल्यू कॉपर 2 ग्रॅम, त्यासोबत नेटिव्ह अर्धा ग्रॅम यांचा आपण स्प्रे घेऊ शकता. यानंतर वेन सुरू असेल किंवा पूर्ण झाली असेल तर या काळामध्ये आपल्याला मी सांगतो खालील बुरशीनाशक आपल्याला वापरायचे आहेत. यामध्ये ॲमिस्टार टॉप अर्धा मिली, त्यासोबत टाटामिडा अर्धा मिली, त्यानंतर स्कोर अर्धा मिली, त्यासोबत टाटामिडा अर्धा मिली, त्याच्यानंतर रोको 1 ग्रॅम अधिक ॲक्ट्रा अर्धा ग्रॅम, त्यानंतर नेटिव्ह अर्धा ग्रॅम आणि त्यासोबत सुपर कॉन्फिडॉर आपल्याला वापरायचे आहे.
यापैकी कोणतेही जे कॉम्बिनेशन सांगितले ते बुरशीनाशक आणि कीटकनाशक आपल्याला वापरायचे आहे. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की वेन होण्याआधी आणि वेन होण्यानंतर बुरशीनाशकांमध्ये बदल का केला, तर एक गोष्ट लक्षात घ्या की जी वेन होण्याआधी बुरशीनाशके दिली ती जर आपण वेन झालेली असेल या काळात जर घेतली तर त्याचे स्पॉट घडावरती येत असतात, त्यामुळे ती बुरशीनाशके त्यावेळेस रिकमेंड केलेली आहेत. आणि जी बुरशीनाशके वेन झाल्यानंतर सांगितले ते तुम्ही त्याच्या आधीसुद्धा घेऊ शकता, परंतु जे आधी बुरशीनाशक सांगितलेले आहेत त्यांचा खर्च कमी आहे आणि ते इफेक्टिव्ह पण आहेत. यात एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की फवारणी करताना कोणती काळजी घ्यायची आहे, तर आपण फवारणी करताना खालील पाने आणि बुंधा यावर व्यवस्थित आपल्याला फवारणी घ्यायची आहे. कारण जो आपला केळीचा बुंधा आहे म्हणजे जे खोड आहे ते पूर्ण फवारायचे आहे, कारण खोडामार्फतच वरील पानापर्यंत ही बुरशीचे स्पोर्स जात असतात. त्यामुळे मधले जे केळीचे खोड आहे, बुंदा आहे, तो चांगला आपल्याला ओला करायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचे आहे. तसेच ड्रीपद्वारे पण आपण काही ठराविक अन्नद्रव्ये चालू ठेवावी. यामध्ये पोटॅश असेल, magnesium sulphate, silicon, chelated calcium boron आपण वापरू शकता. थोडक्यात योग्य पोषणद्रव्ये देऊन झाडाची ताकद वाढवण्याचं काम आपल्याला या काळामध्ये करायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण ब्लॅक Sigatoka याबद्दल माहिती जाणून घेतली आणि त्यासाठी कोणत्या फवारण्या घ्यायच्या आहेत हे सांगण्याचा प्रयत्न होता. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती शेअर करा आणि आपले इतरसुद्धा व्हिडिओ आहेत, जसे की आपण आत्ताच नवीन केळी पीक व्यवस्थापन 100% करण्यामागची काही ठराविक मुद्दे आहेत त्यावर सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. 4 भाग आहेत, ते भागसुद्धा नक्की बघा, त्याच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. धन्यवाद.